नमस्कार. आता इतक्यातच आपल्याकडे 100रावं नाट्य संमेलन पुण्यामध्ये पार पडलं, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये पार पडलं. एखाद्या कलाकाराला कलेचा किती मोठा ध्यास असू शकतो याचं जिवंत उदाहरण माझ्यासोबत आहे. फुलचंद नागटिळक असे हे कलाकार आहेत आणि यांचे जवळपास 60,000 नाट्यप्रयोग झाले. ते एका नाटकाचे ते आहे नटसम्राट. विभा शिरवाडकर लिखित हे नटसम्राट नाटक आहे. त्यांनी गावात खेड्यात, कारण काही नाटकं आपल्याला शहरामध्ये तर बघायला मिळतात, बालगंधर्व असेल, पुण्यातले काही मोठे सभागृह असेल, तिथे प्रेक्षकांना बघायला मिळतात, पण हे नाटक नाग टिळक यांनी गावात खेड्यात आणि पाड्यांवरती पोहोचवण्याचं काम केलंय. तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल, केव्हापासून तुमची ही कला सुरू झाली?
मी बालवयामध्ये अखिल भारतीय बालवयामध्ये आम्ही यात्रेच्या निमित्तानं, गणेश उत्सवाच्या निमित्तानं आम्ही नाटकं बसवायचो. त्यावेळेस नाटकात काम करायला मिळतं एक मोठा आनंद असायचा. मी ती भूमिका करायचो. पण ज्यावेळेस नाटक साकारत असताना मोठी भूमिका करणार त्याला बक्षीस मिळायची, टाळ्या मिळायच्या. मी मग दुसऱ्या वर्षी आम्ही म्हणायचे मला तसली भूमिका द्या, मोठी द्या, तर ते म्हणायचे तुला जी करायची ती कर, नाहीतर तुला आम्ही दुसरा कलावंत घेतो. परंतु मग ते मी ती भूमिका करायचो. परंतु ज्या जखमेनं मला मोठं केलं, जखम होणं महत्वाचं आहे, दुःख होणं महत्वाचं आहे, मी तसली भूमिका करू शकतो हे जे मला आत्मभान झालं. पण ते त्या मी माझ्या पुस्तकावरती प्रेम केलं, कवितेवरती प्रेम केलं, लेखकावरती प्रेम केलं, मी कवी झालो, लेखक झालो. आणि एवढंच नाही तर घरातून विरोध असताना मी घरातून पळून गेलो.
हा, मला त्याकडे यायचं. तुम्ही कुठले आहात प्रॉपर आणि गावाशी तुमचा काय संबंध आहे ते मला सांगा.
मी खैराव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी शेतकरी आहे. शेतीची मशागत करत करत मानवी मनाची मशागत, मला शेतकरी, मला शाळा मास्तर व्हायचं होतं, परंतु मी जगाचा मास्तर गाडगेबाबा झालो. आणि ज्या नाटकावरती मी कलेवरती प्रेम करायचो ती भूमिका जगत असताना ज्या पुस्तकातल्या कथेचा मी नायक झालो, कवितेचा नायक झालो, आणि त्याच्यामुळं मला पळून जाऊन एक नारायण सुर्वे रस्त्यावर टाकला मुलगा, एक अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा अध्यक्ष होतो, त्यांना भेटण्यासाठी त्या संमेलनाचे अध्यक्ष असताना परभणीला पळून सायकलवर गेलो.
हा.
तिथं माझं जंगी स्वागत झालं नारायण सुर्वेच्या हस्ते. आणि तिथंच लक्ष्मण देशपांडे आणि अनुया दळवी यांनी दोन पात्री नाटक हे नटसम्राट केलं.
अरे वा.
आणि पण लक्ष्मण देशपांडेने माझ्यासारखंच गावोगावी जाऊन वरानिका लंडनला माझ्या गावातही ते प्रयोग केला होता. मी खाली मातीत बसून तो प्रयोग बघितला होता. ते आमच्या गावच्या पोलीस पाटलांना भेटले, सरपंचांना भेटले, मला फक्त एक बत्ती द्या, हवा मारायची बत्ती असते, लाईट उजळण्यासाठी, आणि त्या लाईटीच्या याच्यावर ते प्रयोग करायचे.
हो हो हो, लाईटसाठी. हो हो,
ते पासून ते नाटक करू वाटायचं, परंतु अनेक ते पात्र आहेत, कारण आपलं जे जपल ते करावे.
खरंय खरं.
परंतु
अच्छा, तुम्ही ह्या ज्या वेशभूषा घेतली ती आप्पा वेलणकर यांचीच आता ह्याच वेशभूषेत आहात. नटसम्राटचं जे महान पात्र आहे, खूप मोठ्या कलाकारांनी ते हा,
श्रीराम लागूपासून ते सतीश दुभाषी, दत्ता भट असतील, राजा गोसावी असतील, परत लक्ष्मण देशपांडे नंतर दोन पात्री केलंच, परंतु नाना पाटेकरांनी हा रुपेरी पडद्यावरती चित्रपट आणलाच.
हो हो, खरंय खरंय.
परंतु मी एक एवढा मोठा भाग्यवान असा आहे की 95 पासून आजपर्यंत खेड्यापाड्यात ते नाटक पोचवलं.
हम्म, हम्म.
कुसुमाग्रजांना मी म्हणलं जे नाटक झालं ते आमच्या सोलापूरच्या होतात मला झालं, बालगंधर्व झालं, ज्ञानपीठापर्यंत गेलं आणि पण आमच्या ग्रामीण भागात पोचलं नाही, ते मला पोचवायचं आहे.
हा.
माणूस वाईट नाही, म्हातारपण किती वाईट आहे, प्रत्येक कुटुंबातली व्यथा आहे.
खरंय, खरंय.
मग त्यावेळेस तात्याने मला त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की म्हणले माझ्यावरती अनेक लोकांनी कौतुक केलं नाटकाचं, अनेक स्टोरी बनवल्या, म्हणजे अजून केलं त्याच्यावरती, पण खेड्यात पोहोचवणारा एकमेव सांगणार तुम्ही आहात.
पुढे या जरा, पुढे या. हो. हं.
त्यांनी पटकन मला पत्र दिलं.
मला काही खेड्यांची गावं सांगू शकता? म्हणजे कुठल्या कुठल्या जिल्ह्यातले खेडे तुम्ही हे केले?
मी बेळगावमध्ये गेलो, बेळगावमध्ये माचीगड असेल, सांबरा असेल, बेळगुंदी असेल, निपाणी असेल, स्वतः बेळगाव शहरामध्ये गेला असेल, परत तिकडे फोंडा म्हणून आहे बेळगावमध्ये, किंवा लोंढा तिकडे गेलेलो आहे, गुलबर्ग्यामध्ये गेलेलो आहे, परत चेन्नईमध्ये गेलेलो आहे, हैदराबादमध्ये गेलेलो आहे, दिल्लीमध्ये देशभर फिरलेलो आहे, अंदमानमध्ये गेलो, जाताना बुटीमध्ये माझा नटसम्राट झाला, परत महाराष्ट्र मंडळामध्ये झाला.
हा. अच्छा. हं. हं. अच्छा. अच्छा, म्हणजे देशभर तुम्ही फिरल्या. ओके, ओके. हा, हा.
त्याच लोकांनी विश्वसंमेलनामध्ये नाटक करण्याचं मला भाग्य लाभलं. आणि एवढंच नाही तर त्या लोकांनी मला विमानात तिकीट काढून दिलं.
अच्छा.
येताना मग विमानामध्ये सुद्धा नाटक करण्याचं मला भाग्य लाभलं. म्हणजे इकडं काश्मीर पासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि इकडे आपल्या अंदमान पासून इकडे संपूर्ण छत्तीसगड वगैरे संपूर्ण भारतभर या रंगकर्मीला फिरण्याचं भाग्य लाभलं.
कन्याकुमारीपर्यंत. हो.
एवढंच नाही तर वाड्या वस्तीपासून ते अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन असेल, साहित्य संमेलन असेल, तिथं मला नाटक करण्याचं भाग्य लाभलं.
नक्की. तुम्ही गावाखेड्यापर्यंत नाटकाला पोहोचणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तुमच्यामध्ये ती कला आहे. मला एक सांगाल की विभा शिरवाडकर लिखित हे नटसम्राट नाटकच का? याचेच एवढे 7000 प्रयोग का? म्हणजे तुम्हाला काय भावलं या नाटकातलं?
कारण माणूस वाईट नाही, म्हातारपण वाईट आहे.
हं.
प्रत्येक कुटुंबातली एक व्यथा आहे. तुकाराम महाराजांनी एकच त्या अभंगात सांगितलं की शेवटचा दिन गोड व्हावा.
हा.
प्रत्येक माणसाला असं वाटतं की माझा शेवटचा दिवस आहे तो चांगला व्हावा, म्हणजे म्हातारपण चांगलं जावं.
चांगला जावा. हो.
आणि त्यासाठी प्रत्येक माणसाने आपल्या आईवडिलांकडे लक्ष द्यावं.
खरंय.
आणि जी आपली धनसंपत्ती आहे ती आपण पटकन कुणाला तरी मोकळी देऊन टाकतो, तर ती धनसंपत्ती आपल्या नावावर असली पाहिजे. ते कुठेही वाटू नका. तुम्हाला दान करायचं असेल.
म्हणजे एक प्रकारे लोकांना, वयोवृद्ध लोकांना तुम्ही जागरूक करता नाटकाच्या रूपातून असं तुम्हाला वाटतं.
हो हो हो.
अच्छा. तर या नाटकातला, हो, खरंय, अगदी खरंय.
आणि अनेक खेड्यामध्ये लोक रडतात,
कारण मुलं अजूनही लोकांना वृद्धाश्रमात ठेवतात आई वडिलांना, रस्त्यावरती आई वडील आपल्याला दिसतात, खूप साऱ्या गोष्टी आहेत.
अनेक लोक, पण ते होऊ नये त्यासाठीच हे नाटक आहे.
<laughs> बरं, आम्हाला या नाटकातला खूप महत्वाचा पार्ट आहे, जो त्या शेवटच्या टप्प्यातला आहे, तो आम्हाला जरा बोलून दाखवाल तुम्ही.
ओके,
<laughs>
दोन मध्ये घेईल मी.
हो, चालेल.
आजूबाजूला मला तुमचा शुभ संदेश द्या ना. आमच्या शाळेत का ना आज खूप मोठे पाहुणे आले होते, मी त्यांच्यासमोर कविता म्हणून दाखवली. ते म्हणाले तू अप्पासाहेब बेलवलकरांची नात का? मी म्हणले हो. ते पटकन उठले आणि म्हणाले मी तुमच्यासारखा शाळा शिकत असताना अप्पासाहेब बेलवलकरांनी जो शुभ संदेश दिला तुम्ही जपून ठेवला, तर आजोबा आजोबा तुम्ही मला शुभ संदेश द्या ना. मी शुभ संदेश देतो पण एका अटीवर. शुभ संदेश दिला की तुम्हाला पापा द्यायचा कबूल. ऐक हा शुभ संदेश.
सूर म्हणतो साथ दे, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, माळावरल्या म्हाताऱ्याला फक्त तुझा हात दे, फक्त तुझा हात दे.
वा.
आभाळ म्हणतो सावली दे, आभाळ म्हणतो सावली दे, जमीन म्हणते पाणी दे, उन्हामधल्या म्हाताऱ्याला फक्त तुझी गाणी दे, फक्त तुझी गाणी दे.
ग्रेट.
कावळा म्हणतो पंख दे, कावळा म्हणतो पंख दे, चिमणी म्हणते खोपा दे, माझ्यासारख्या आजोबाला फक्त तुझा पापा दे. देना ठेवता चाल. आणि ज्यावेळेस माणूस जिवंत आहे तो पण त्याची किंमत कळत नसते.
हो.
परंतु आपण आज महिलांना सन्मान द्या म्हणतो आम्ही, बेटी बचाव म्हणतो आम्ही, परंतु जे आमच्या आयुष्य सोडून, घरदार सोडून जे आपले आयुष्य आपल्या पतीला दान करते ती मला प्रिय वासणारी कावेरी.
पुढे. हो. हम्म, हम्म. कावेरी, यस.
आणि ज्यावेळेस कावेरीचं जे आतोनात प्रेम करते कावेरी, मला आवडणारं पात्र प्रत्येक कुटुंबामध्ये कावेरी जाणं मग.
हे पात्रही खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये. हो. खरंय खरंय.
जसे आमचे जिजाऊ आहेत, आपल्या सावित्रीबाई फुले आहेत, अशा ज्या महान स्त्रिया होऊन गेलेत, पण त्याच्यातली हे मला महानायिका कावेरी आहे, ती खूप आवडते मला.
कावेरी. हो.
तर तिची ती
एक छोटा प्रसंग. हो.
प्रसंग सांगतो.
Yes yes.
आहो ऐकलत का मी काय म्हणते, पोरीचा गैरसमज झाला, पाकिट कपाटात सापडला, आता एवढ्यात आपले हाराचे पैसे त्या ट्रंकेत होते, तिला या पैशाचं काही माहित नव्हतं. पोरीचा जीव घाबरून गेला, तिला वाटलं आपला बाप चोर आहे, आपली आई चोर आहे, आणि मुख्य म्हणजे ती दोघं म्हातारी थेरडी आहेत, एवढी पांगळे आहेत, एखाद्या बेवारशी कुत्र्याप्रमाणे ते आपल्या असं येऊन राहिलेले आहेत. त्यांच्या या म्हाताऱ्या थेरड्या थोबडावरती गलिच्छ शेणाच्यावर फेकलं तर ते काय आपलं वाकडं करणार आहेत. सरकार या दीडदमडीच्या कुटपुतळ्यावर न्यायासनावर बसवून त्यांच्यासमोर इन्साफच नव्हे तर निरपराध ठरण्याची देखील माझी इच्छा नाही.
त्यांना दे, त्यांना दे.
कार्टे मराठी रंगभूमीवर सार्वभौम राजा नटसम्राट गणपतराव बेलवलकर, गणपतराव जोशांचा पटशिष्य, खाडीलकर गडकरी यासारख्या दैवतांनी ज्याच्या पाठीवर आशीर्वादाचा हात ठेवला असा हा कलावंत, लक्षावधी रसिकांच्या आशीर्वादामुळं कुबेरावणी श्रीमंत, इंद्रापेक्षाही भाग्यवान झालेला रंगदेवतेचा पुजारी, त्याची तू अशी विटंबना करतेस कारण तो तो तुझा बाप झाला म्हणून त्याच्या जवळ पैसे नाही.
आणि मुख्य म्हणजे म्हातारपणामुळे असहाय्य झाला म्हणून, म्हातारपणामुळे असहाय्य झाला.
वा, ग्रेट. तुम्ही जेही प्रसंग आम्हाला करून दाखवले ते खरंच खूप मस्त आहे, कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही त्यात प्रावीण्य मिळवले. 7000 म्हणजे हे काही थोडी थाकडी संख्या नाहीये, खूप मोठ्या प्रमाणात तुम्ही काम केलेलं आहे. सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा ज्योतिबा फुले असतील, आंबेडकर किंवा गाडगे बाबा असेल, अशा काहीतरी भूमिका गावांपर्यंत घेऊन जाव्यात अशा आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सूचनाही देतो. तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप आणि
आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.
Okay, धन्यवाद, धन्यवाद.